जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या सत्तावीस डिसेंबरला पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रतिमहारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे खरे पैरे नक्की कोण आहेत ते. तर मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या शेवाळाबांच्या पाखऱ्याचा पैरा हा शिरसवडीच्या रायफलसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा तांबवेकरांच्या सर्जासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगाचा पैरा हा द्वारलीच्या हरण्या सहाशे बावीससोबत असू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.